ती धरून बी देणार तुम्हाला. ती कसं सलगरी कशी असते ती तसे आहे.
हा राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण नातेपुत्यात आलोय. बघू शकता माहिब्या, म्हणजे घालेल त्याला वाढून पळणारा बैल म्हणजे अं, माहिब्या. तर ह्याची आज माहिती जाणून घेऊया किंवा पैऱ्या आहेत म्हणा अंधारात आहे फक्त, आणि ह्याला जर पैरे झालं तर टिकू शकतो एक प्रकारे. तर अं, खोंड बघा मित्रांनो, एकदम घरच्या गाईचा खोंड आहे, परंतु खूप छान आहे. त्याची माहिती आपण जाणून घेऊया. या. तर अं, नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव सागर राऊत.
हा बरं, ही कुठून घेतलेलं बैल काय?
हे आपल्या घरच्याच गायचा.
घरच्याच गायचा, म्हणजे घरच्या गाईचा खोंड, म्हणजे अं, पैदास कुठली केलती काय?
हा हा पहिला असं काळेबाग आप्पाचा बैल भरला होता.
काळे बघा तुझा.
हम्म, सोन्या म्हणून.
हा म्हणजे अं, म्हणजे सरदार पळतोय त्यांचा, बरोबर.
हा हा
काय काय सांगताल वास वासराबद्दल?
वासराला काय, वासरू दोन्ही खांदी पळतं.
दोन्ही खांदे आतनं बाहेर पळते का?
हो, कुठनं हो कुठनं पळतं.
बर.
तर काय आहे की त्याला पैरच व्यवस्थित होईना, म्हणजे नियोजन लागत नाही व्यवस्थित.
हा बर.
वासरू घालेल त्याला वाढून पळणार, पळतंय. आता चार पाच फायनल बी झाल्यात त्याच्या.
हा.
वडूज मध्ये राहिलाय, विजोरीत राहिला होता, बिनजोड झाल्या त्याच्या.
हम्म. वडूज मध्ये कोणावर होता?
वडूज मध्ये नातेपुत्याचा सर्जा म्हणून बैल पळतो एक, एक नम टॉपला पळतोय, चांगला बैल आहे.
हा.
म्हणजे त्याला बैल पुरला की गाडी राहतेच ती, कोणाची बी गाडी मारतो.
हा.
त्याला बैल पुरला की तो गाडी कोणाची मारतो.
म्हणजे किती नंबर केला वडूज मध्ये?
वडूजला मैदानात हे झालं आपलं फायनल झाला नाही.
सेमी काढला आणि दुस
हा, सेमी काढून चिठ्ठ्या आम्हाला तिथे एक नंबर.
चिट्ट्या एक नंबर झाला, म्हणजे ह्याचं नशीब एक केला असता एक नंबर का?
हा हो, शंभर टक्के केला असता, गाडी मधून लागली असती तर.
बर. त्यानंतर कुठल्या मैदानावर काय?
त्यानंतर आम्ही विजोरीला गेलो.
हा.
विजोरीत बी राहिले होतो, पण तिथे फायनल झाला नाही.
बर, नशीब म्हणायला लागेल.
तिथं चिठ्ठ्या नाही त्या काढल्या, तिथं काहीच नाही, तिथं वाटून दिलं होतं बक्षीस.
हा. त्यानंतर
त्यानंतर बनपुरीत ओपनला
बनपुरीत किती बनपुरीत किती केला काय?
तिथं आम्ही सात नंबर झाला होता.
त्यावर कोण बनपुरीत कोण होता?
बनपुरीत सोन्या होता विसापूरचा.
विसापूरचा सोन्या.
हम्म
बरं, आता अं, एवढं वासरू चांगला आहे किंवा दिसायला वगैरे म्हणा किंवा हे आहे, मागणी किती?
हम्म. मागणी आली ती त्याला वडूजचा मैदान झाल्यानंतर सात लाख रुपयापर्यंत मागत होते.
हम्म कितीला? सात लाखाला.
हम्म नाही, आपल्या घरच्या गायचा आहे तो.
का दिलं नाही मग? हा.
दोन महिन्याचा असताना त्याला एक लाख अकरा हजार मागितला होता, व्यवहार झालता, आम्ही इसार बी घेतला होता, पण आमची इच्छाच नव्हती बैल द्यायचा, त्याच्यामुळे राहिला आपल्यापाशी.
हा. काय विषय झाला? म्हणजे एक प्रकारे मग हे व्यवहार कसा काय केलता? इच्छा नव्हती तर.
व्यवहार असाच झाला, ती गावात आमची गाठ पडली होती, कोण आहे का तुम दाजी म्हणलं आहे आपला एक पाहुणे जायचे बी आमची आहे, म्हणलं कोण द्यायचा आहे आपला, चला बघायला.
हा. द्यायचा का? हा.
मग घरी आल्यावर व्यवहार झाला, म्हणजे पाठीमाग व्यवहार झाला, की मग परत न नेतो म्हणलं, प्यायचं तुटल्यानंतर नेतो.
हा.
मग त्यात दोन तीन महिने गेल्यावर जीव लागला, म्हणजे तो हाक मारली तरी ओरडायचा, म्हणजे त्याला जर आपण हाक मारली महिव्या म्हणलं की तिकडून जोरात ओरड.
जीव लागला ह्याच्या. हम्म. हा.
मग त्याच्यामुळे ती परत राहिलं ते राहिलंच. मग परत ते म्हणले वाढवून पैसे देतो तुम्हाला, असं करतो तसं, पण म्हणलं आमचं द्यायचंच नाही.
म्हणजे एक प्रकारे व्यवहार मोडल्या का झाला की पण
हा शंभर टक्के मोडल्या का, म्हणजे मोडलाच व्यवहार.
तीच की पण एक प्रकारे त्यांना पण वाटलं असेल ना व्यवहार करून पैसे घेऊन परत.
हा हा त्यांना त्यांना वाईट वाटलं ना, आम्हाला पण वाईट वाटलं ना.
म्हणजे हे पै पाहुणे नातं.
हम्म.
म्हणजे बघा मित्रांनो, अं, बैल एवढा चांगला आहे, म्हणजे जीव लागला की परत माणसाला नाही वाटत पहिली गोष्ट.
हा नाही नाही वाटत नाही.
बरं ह्याचा कुठला सगळ्यात आठवणीतला फायनल कुठला?
त्याचा उडूचा.
वडूज मध्ये काय झालं?
उडूस मध्ये सगळ्या टॉपच्या गाड्या लागलेल्या आमच्या.
बरं काय असेल टॉपच्या?
हा चांगल्या गाड्या होत्या त्याच्यात.
हा गटातच.
सेमीला तिथं सेमीला आमच्या सगळ्यांना हे केलं.
हा. मोठ्या गाड्या सेमीला म्हणजे थोडक्यात लागले.
हम्म.
याला बैल पुरला की हे कर मग आता अडचण काय येते?
आता अडचण म्हणजे काय होतंय, ह्याच्या मापचा पैर होत नाहीत.
हम्म.
वासरू आपला असा आहे की आदत वासरू घेऊन तर एकदम फुल स्पीडनं पळतो, बैलापेक्षा आदतभर जास्त पळतो.
हा. बैलापेक्षा आदत आद हा म्हणजे त्याला घेऊन पळायचं सवय, खेळू पळतोय.
हा आदतभर जास्त पळणार वासरू. हा त्याला घेऊन, हा खेळव घेऊन पळणार, पहिली उडी ती खेळव घेणार.
हा.
मला तर अजून असं आठवत नाही, आम्ही जसं झोपलाय असं त्यानं फाटी शिवली, कधीच फाटीला गेला नाही आजपर्यंत.
हम्म. हम्म. म्हणजे ह्याच्या आदतवर चांगलं पळतंय ओपन पेक्षा.
हो ओपन पेक्षा आदतला
आणि ओपनला मोठा बैल घातला तर
मोठा बैल घातला तर पण त्या पटीत पैरे होत नाहीत ना मग.
म्हणजे वासरं भेटते मित्रांनो. महत्वाची गोष्ट म्हणजे चांगली वासरं पळणार भेटते ती, पण जी बैल पळणार आहे ती मोठी ती भेटत नाही.
हम्म.
ती काय काय अडचण येते त्याला?
नाही काय आमचं नियोजन झालंय पुढच्या मैदानात असं म्हणते.
हम्म. हा, म्हणजे सगळ्यात गोष्ट म्हणजे ते गाडीच्या मागं पण येते तुमच्या.
हो माझी गाडी मी चालू केली तर ते तिथनंच दावं सोडायचं, गाडीच्या माग कुठं पण येतो.
हा. कुठे पण.
हा इथं आम्ही फेरं काढायचं इथनं एक दोन अडीच किलोमीटर आहे, तर मग एक असल्यामुळं टेम्पोवाला मग येतो तासात येतो दोन तासात, मग त्याला सवय लावली न सोडला की डायरेक्ट गाडीच्या मागे डायरेक्ट फाटीपर्यंत यायचा, तिथं जाऊन थांबवायचा आणि लगेच फेरा टाकायचा, परत सोडला की ती डायरेक्ट घरी जाणार माझ्याबरोबर.
हम्म. टेम्पो. हा. हम्म. म्हणजे हम्म मैदानात गेल्या.
मी जिथं थांबल तिथं थांबणार. पण <coughs> मैदानात गेल्यावर सुट्टीलाही शांत आहे, काय अडचण नाही त्याची.
हा. हा.
खालनं गाड्या वळल्या की त्याला असं कधी सुटतोय असं होतं.
म्हणजे पुढं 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 कंटिन्यू.
हा सारखं पुढं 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 असा त्रास देत नाही.
बरं तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
नव्वद शहाण्णव पंचवीस दहा पासष्ट
हम्म. नव्वद शहाण्णव पंचवीस दहा.
पासष्ट.
म्हणजे एक प्रकारे घरचा सदस्य सदस्यासारखंच झालंय तुमचं काम.
हा सदस्य म्हणजे सदस्यापेक्षा त्याला जास्त आमचा जीव आहे.
हा? हम्म. म्हणजे कंटिन्यू जरा सोडा बरं, जरा येतोय तुमच्या मागं बघू जरा लाईव्ह मध्येच.
ओके.
तर घ्या.
हे ही जात कुठली म्हणायची?
ही मैसुरी आपलं खिलार.
खिलार म्हैसूर मिक्स आहे का?
नाही नाही, खिलार ओरिजिनल खिलारला ही झालेली आहे.
प्युअर खिलार. हां
म्हणजे ही अं, बैल होता आपल्याकडे आवताचा, आमच्या भावाकडे, तो बैल त्या गायला भरला होता तेव्हा ही झाली.
हां हां
हिला काळे बघ आप्पाच्या बैलावर केली.
हां.
आणि बघा ती कालवड त्याच्या पाठीवर ती झाली आहे कालवड.
ही कालवड. हां हां
कालवड इतकी हुशार आहे की अशी धरून बी देणार नाही. ती कसं सलगरी कशी असते ती तशी आहे.
हां. राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
तिला डाव्यानं डाव्यानं बांधायची नाही, दावं ताट दिसतो म्हणतात.
हम्म म्हणून साखळी बघा, साखळी हायला दहा तीन बार तोडून टाक ना.
हा लय एका मिनिटात दाव तोडणार. नव्वद दाव आता लावलं की दोन मिनिटात दाव तोडणार, दाव बदलायला लगेच.
होय का?
हा, आणि ही कुठल्या बी गायला पेणार जाऊन.
जरशा गायला ह्या कुठल्या पण पेरा.
हा, कोणच्या बी गायला पेणार तिथे जाऊन.
ही कालवड
हो
ती कोण कुठून आणलाय? आप्पाच्यात ना.
हा, तो पंचेचाळीस हजार रुपयाला आणला होता.
कितीला आणलाय का? हां,
लहान होता, पाच एक महिन्याचा होता तेव्हा आणला होता.
म्हणजे आता ही एवढी बोजार असून ही इथल्या गायला कुठल्या पण पिती गपचूप दाव तोडून, म्हणून साखळी लावली.
कोणच्या बी गायला पिती. हा, दाव तोडून. हा, कशाला भिली तर ते तडी दाव तोडणार आणि त्या कोणच्या बी गायला पेणार जाऊन.
तुम्हाला पण हात लावून देत नाही मग को- आता कोण?
नाही लावून देत, मारती काहीच नाही तिला, जागची जाग्यावर सगळं तिथंच.
हां.